स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 1 ते 4 एप्रिलपर्यंत घडलेल्या सर्व IMP चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्या समोर आहे, 34वा सरस्वती सन्मान 2024 कोणाला देण्यात येणार आहे? मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे साधू भद्रेश दास. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. सरस्वती पुरस्काराची सुरुवात 1991मध्ये झाली. के के बिर्ला फाउंडेशनतर्फे साहित्य क्षेत्रामध्ये हा पुरस्कार दिला जातो. प्रथम सरस्वती पुरस्कार हा हरिवंशराय बच्चन यांना 1991मध्ये प्रदान करण्यात आला होता. प्रथम महिला प्राप्तकर्ती आहे बालमणी अम्मा. 15 लाख रुपये रोख, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. 34वा सरस्वती सन्मान 2024 हा भद्रेश दास यांना जाहीर झाला आहे, त्यांच्या स्वामीनारायण सिद्धांत सुधा या संस्कृत पुस्तकासाठी. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश अर्जुन कुमार सिकरी यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीने ही निवड केली आहे. तर 33वा सरस्वती सन्मान हा प्रभा वर्मा यांना देण्यात आला होता आणि 32वा सरस्वती सन्मान हा शिवशंकरी यांना देण्यात आला होता. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, 1 मे 2025ला कितवा महाराष्ट्र दिन साजरा करण्यात येणार आहे? मोस्ट IMP प्रश्न आहे. हा प्रश्न ॲज it is विचारला जाईल. याचं योग्य उत्तर आहे 65वा. 1 मे 2025ला 65वा महाराष्ट्र दिन साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960मध्ये झाली आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते हे आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा, RBI म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक 2025मध्ये आपला कितवा वर्धापन दिन साजरा करत आहे? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे 90वा. RBI 2025मध्ये आपला 90वा वर्धापन दिन साजरा करत आहे. RBIचे राष्ट्रीयकरण कधी झाले? 1 जानेवारी 1949ला RBIचे राष्ट्रीयकरण झाले. ओके, या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. 1 एप्रिल. 1 एप्रिल हा दिवस RBIचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. RBIची स्थापना अधिनियम 1934नुसार 1 एप्रिल 1935मध्ये झाली. दरवर्षी 1 एप्रिल हा RBIचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. RBIचे पहिले गव्हर्नर हे सर ओसबोर्न स्मिथ होते. RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर हे CD Deshmukh होते. RBIचे 26वे नवे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा आणि 25वे गव्हर्नर होते शक्तिकांत दास. याचे मुख्यालय मुंबई येथे स्थित आहे 1937पासून. आधी याचे मुख्यालय कोलकाता येथे स्थित होते. नुकताच RBIच्या प्रवाह आणि सारथी या सॉफ्टवेअरला लंडनच्या सेंट्रल बँकेचा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन पुरस्कार 2025 देण्यात आला आहे. Okay, clear. चौथा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान नौसेना अभ्यास इंद्र 2025चे आयोजन करण्यात आले आहे?
योग्य उत्तर आहे रशिया. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. भारत आणि रशिया दरम्यान नौसेना अभ्यास इंद्रचे आयोजन करण्यात येते. यंदा 2025चे हे 14वे संस्करण होते आणि याचे आयोजन बंगालच्या खाडीमध्ये चेन्नई तटावर करण्यात आले होते. ऑप्शन जर पाहिले तर थायलंड. थायलंड येथे बिमस्टेक शिखर संमेलनाचे सहावे संस्करण आयोजित करण्यात आले होते. जपान. जपानच्या टोकियो येथे तिसरा भारत जपान अंतरिक्ष संवाद पार पडला. आणि श्रीलंका. श्रीलंका आणि भारताने आर्थिक संबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी लिबा म्हणजे लंका इंडिया बिझनेस असोसिएशन समूहाची सुरुवात केली आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे रामगिरी महाराज. यंदाचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार हा रामगिरी महाराज यांना एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. ओके, पुढे जाऊया. प्रश्न सहावा, महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मोस्ट मोस्ट IMP प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न नक्की विचारला जाईल. याचं योग्य उत्तर आहे मुकेश खुल्लर. मुकेश खुल्लर यांची महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण वित्त आयोगाबद्दल पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहिली आहे. ओके, ऑप्शन जर पाहिले तर निधी तिवारी. निधी तिवारी यांची पंतप्रधान मोदी यांच्या खाजगी सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दोन पॉईंट लक्षात घ्या. मोदी यांचे पहिले प्रधान सचिव आहेत प्रमोद कुमार मिश्रा आणि दुसरे प्रधान सचिव आहेत शक्तिकांत दास. तसेच पूनम गुप्ता. पूनम गुप्ता यांची रिझर्व्ह बँकेच्या नव्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यांचा कार्यकाळ हा 3 वर्षाचा असणार आहे. यांनी मायकल पात्रा यांची जागा घेतली आहे. आणि शर्ली बोचवे. शर्ली बोचवे ही राष्ट्रमंडळ राष्ट्रांची महासचिव बनणारी पहिली आफ्रिकी महिला बनली आहे. ही घाना या देशाची आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, उत्तराखंडच्या हरिद्वार जिल्ह्याच्या औरंगजेबपूरचे नवे नाव काय ठेवण्यात आले आहे? याचं योग्य उत्तर आहे शिवाजीनगर. उत्तराखंडच्या हरिद्वार जिल्ह्याच्या औरंगजेबपूरचे नवे नाव हे शिवाजीनगर ठेवण्यात आले आहे. तर याच जिल्ह्याचे चांदपूरचे नवे नाव हे ज्योतिबा फुले नगर ठेवण्यात आले आहे. क्लिअर? आठवा प्रश्न आहे, भारतीय सशस्त्र दलाने त्रिसेवा सैन्य अभ्यास प्रचंड प्रहारचे आयोजन कोणत्या राज्यात केले? Right answer is Arunachal Pradesh. Arunachal Pradesh येथे प्रचंड प्रहारचे आयोजन करण्यात आले आहे. ऑप्शन जर पाहिले तर हरियाणा. हरियाणा राज्य सरकारने नागरिक सेवांसाठी सारथी AI chatbot launch केले आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सैनी. उत्तराखंड. उत्तराखंड राज्य सरकारने जलसंरक्षण अभियानासाठी भागीरथ ॲप लॉन्च केले आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी. आणि तामिळनाडू.
तामिळनाडू येथे FIH junior पुरुष हॉकी वर्ल्ड कप 2025चे आयोजन करण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाबद्दल जर पाहिलं तर याची स्थापना 7 जानेवारी 1924मध्ये झाली. याचे मुख्यालय लॉझेन, स्वित्झर्लंड येथे स्थित आहे आणि याचे अध्यक्ष आहेत तय्यब इकराम. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, मियामी ओपन स्पर्धा 2025 पुरुष एकेरीचा किताब कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे जेकब मेन्सिक. बघा, मियामी ओपन पुरुष एकेरीचा किताब हा जेकब मेन्सिक याने जिंकला आहे नोवाक जोकोविचला पराभूत करून. तर मियामी ओपन महिला एकेरीचा किताब हा आर्यना सबालिंका हिने जिंकला आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न 10वा, हुरून अरबपती सूची 2025मध्ये भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे तिसरे. तर प्रथम स्थानावर अमेरिका आहे, दुसऱ्या स्थानावर चीन आहे आणि तिसऱ्या स्थानावर भारत आहे. काही IMP point समजून घेऊ. आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत मुकेश अंबानी. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत एलन मस्क. जगातील सर्वात श्रीमंत महिला आहे एलिस वॉल्टन आणि भारतातील सर्वात श्रीमंत महिला आहे रोशनी नाडर मल्होत्रा. तसेच ही भारतातील तिसरी सर्वात श्रीमंत व्यक्ती बनली आहे. आणि सर्वात IMP point आहे, चीनचे शांघाई शहर मुंबईला मागे टाकत आशियाच्या अरबपतींची राजधानी बनले आहे. क्लिअर? 11वा प्रश्न आहे, 66व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025चा किताब कोणी पटकावला आहे? याचं योग्य उत्तर आहे वेताळ शेळके. या स्पर्धेचे आयोजन कर्जत, अहिल्यानगर येथे करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये सोलापूरच्या वेताळ शेळकेने मुंबईच्या पृथ्वीराज पाटीलचा पराभव करत 66व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा किताब पटकावला आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे. प्रश्न 12वा, इंडियन ओपन 2025 स्क्वॅश पुरुष एकेरीचा किताब कोणी पटकावला आहे? याचं योग्य उत्तर आहे करीम एल टॉर्की. या स्पर्धेचे आयोजन मुंबई येथे करण्यात आले होते. इंडियन ओपन 2025 पुरुष एकेरीचा किताब हा करीम एल टॉर्कीने पटकावला आहे, तर महिला एकेरीचा किताब हा अनाहत सिंग हिने पटकावला आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न 13वा, आशियाई कुस्ती स्पर्धा 2025मध्ये भारताने एकूण किती पदक जिंकले आहे? याचं योग्य उत्तर आहे 10 पदक. या स्पर्धेचे आयोजन जॉर्डनच्या अम्मान येथे करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये भारताने एकूण 10 पदक जिंकले. यामध्ये एक सुवर्ण जो मनीषा भानवाला हिने पटकावला आहे, 3 रौप्य आणि 6 कांस्य पदक जिंकले आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम स्थानावर जपान हा देश होता. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न 14वा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान द्विपक्षीय अभ्यास टायगर ट्रायम्फ 2025चे आयोजन करण्यात आले आहे? Right answer is America. Bharat आणि अमेरिका या दोन देशादरम्यान द्विपक्षीय अभ्यास टायगर ट्रायम्फचे आयोजन करण्यात येते. तसेच ग्रीस.
ग्रीसच्या अँड्राविडा एअरबेसमध्ये बहुराष्ट्रीय वायू अभ्यास इनियोचॉस 2025चे आयोजन करण्यात आले आहे आणि भारतीय वायुसेना या अभ्यासामध्ये सामील होण्यासाठी ग्रीसला गेली आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 15वा, The Great Conciliator Lal Bahadur Shastri and the Transformation of India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे संजीव चोपडा. संजीव चोपडा हे The Great Conciliator Lal Bahadur Shastri and the Transformation of India या पुस्तकाचे लेखक आहेत. लाल बहादूर शास्त्री हे देशाचे दुसरे पंतप्रधान होते. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न 16वा, मार्च 2025मध्ये भारतीय सेनाने पहिल्यांदा FPV kamikaze ड्रोनचे सफलतापूर्वक परीक्षण कुठे केले? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे पंजाब. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. पंजाबच्या पठाणकोट येथे भारतीय सेनाने पहिल्यांदा FPV म्हणजे फर्स्ट पर्सन व्ह्यू कामिकेज ड्रोनचे सफलतापूर्वक परीक्षण केले. या ड्रोनलाच सुसाईड ड्रोन किंवा विस्फोटक ड्रोन असेही म्हटले जाते. ऑप्शन जर पाहिले तर हरियाणा. हरियाणाच्या हिस्सार येथे अमित शहा यांनी महाराजा अग्रसेन यांच्या पुतळ्याचे उद्घाटन केले. तेलंगणा. तेलंगणा राज्य सरकारने सरकारी राशन दुकानाच्या माध्यमाद्वारे गरिबांना निशुल्क चांगले तांदूळ उपलब्ध करून देण्यासाठी योजना सुरू केली आहे. आणि बिहार. बिहारच्या राजगीर येथे हिरो आशियाई हॉकी चषक स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात येणार आहे. क्लिअर? 17वा प्रश्न आहे, पृथ्वीच्या ध्रुवीय कक्षामध्ये पहिले मानव अंतरिक्ष मिशन पाठवण्यासाठी फ्रेम 2 मिशन कोणी लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे स्पेस एक्स. फ्रेम 2 मिशन हे स्पेस एक्सद्वारे लॉन्च करण्यात आले आहे. तसेच ESA म्हणजे युरोपीय अंतरिक्ष एजन्सीबद्दल जर पाहिलं तर मार्च 2025मध्ये समाप्त झालेले गया मिशन हे ESA म्हणजे युरोपीय अंतरिक्ष एजन्सीचे होते. हे मिशन डिसेंबर 2013मध्ये ताऱ्यांच्या विस्तृत मानचित्रणासाठी सुरू करण्यात आले होते. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 18वा, केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी कधीपर्यंत नक्षलमुक्त भारत बनवण्याची घोषणा केली आहे? मोस्ट IMP प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे 31 मार्च 2026. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 31 मार्च 2026पर्यंत नक्षलमुक्त भारत बनवण्याची घोषणा केली आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न 19वा, केंद्र सरकारने नुकतीच कोणती योजना बंद केली आहे? योग्य उत्तर आहे सुवर्ण मुद्रीकरण योजना. ही योजना 2015मध्ये सुरू करण्यात आली होती. हिला GMS म्हणजे गोल्ड मॉनिटायझेशन स्कीम असे म्हटले जाते. क्लिअर? नंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न 20वा, विंडहॅम कॅम्पबेल पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? याचं योग्य उत्तर आहे राणादास गुप्ता. राणादास गुप्ता यांना विंडहॅम कॅम्पबेल पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. क्लिअर? धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Thanks for watching.